सर्वांना नमस्कार. तर आमच्या मामाच्या नातीची हळद आणि लग्न असे कार्यक्रम होते. तर आज आम्ही हळदीच्या दिवशी अगदी वेळेवर पोचलो होतो आणि हळदीला हा पूर्ण हॉल जो आहे भरलेला होता. म्हणजे आजकाल हळदीचं सुद्धा कार्यक्रम खूप मोठा केला जातो. हळद आणि कुंकू असा दोन्ही कार्यक्रम होता. तर इथे मुलीचं कुंकू होतं आहे आता, त्यानंतर मुलगा बोलवणार. तर सर्व बायका अशा नटून थटून आलेल्या होत्या आणि हळदीलाच एवढी गर्दी झाली होती, असं वाटलं होतं जणू हे लग्नच आहे. खरं तर आमच्या मामाच्या मुलांचा व्यवसाय असल्यामुळे आणि मुलीकडच्या सासरच्यांचाही व्यवसाय असल्यामुळे लग्नासाठी हे सर्वजण नातेवाईक, भाऊबंद, गावातली मंडळी खूप सगळे जमले होते. आणि आमच्या मामाच्या नातीला शेजारच्या गावात दिल्यामुळं सगळे लोक खूप जमा झाले होते आणि हा हॉलसुद्धा त्यांच्या गावातलाच आहे, त्यामुळे सगळे त्या गावचे जास्त जण होते. आणि कार्यक्रम हा खूप छान केला मामाच्या मुलांनी. आणि मामाच्या मुलांनी सगळ्या नातेवाईकांना आग्रहाचं निमंत्रण देऊन बोलवलं होतं. त्यानंतर आता हे जे आहे दुसऱ्या दिवशीचं लग्नातलं वातावरण आहे. मी थोडीशी लवकरच गेले होते, म्हणजे लग्नाचा कार्यक्रम 12:30 वाजता होता आणि मी 12 वाजताच गेले होते, म्हणजे अर्धा तास अगोदर गेले होते. तर इथे काही बायका या पुढे बसलेल्या होत्या, तर आम्ही काही जणी खुर्च्यांवर बसलो होतो, कारण पावसाचं वातावरण बाहेर झालं होतं आणि खूप जास्त पाऊस पडत होता बाहेर. पाऊस हा लवकरच आला होता. आता म्हणजे सकाळचीच वेळ आहे, पण बघा ना सर्व ठिकाणी लाईट्स लावल्यात, म्हणजे पावसामुळे खूप अंधार झाला होता, काळोख. आणि बाई तर 2-3 दिवस अगोदरच गेली होती या लग्नासाठी. तुम्हाला सांगायचं ठरलं तर मी साडी नव्हती घातली, मी नेहमी ड्रेसच घालते आणि मला साडीमध्ये खूप अनकम्फर्टेबल होतं. तर ही आहे नवरी मुलगी, ती तिच्या कॉलेजच्या मैत्रिणींबरोबर थोडेसे फोटोज घेत होती इकडे साईडला आणि खूप छान घागरा पण तिने घातलेला होता. आणि आमच्या एका व्हिडिओमध्ये तांदळाचे पापड करताना ती आहे, तीच ही नवरी मुलगी आहे. त्यावेळेस तिच्या एक्झाम चालू होत्या. त्यानंतर जसा जसा टाईम जात होता तसा बाहेर पाऊस खूप पडत होता आणि इकडे सर्वजण असे मंडपामध्ये उभे होते आणि इकडे कोपऱ्यामध्ये एक गायिका आणि गायक पण होते, तर तेही छान गाणी म्हणत होते. आता इकडे हे देवक निघालेलं आहे, मुलीकडचं देवक म्हणतात त्याला, असं जातं म्हणजे कुणी भाऊबंद असतील ते असं देवक घेऊन निघतात.
तर आता जसा जसा लग्न लागण्याची वेळ जवळ येत होती तसा तसा हॉल हा पूर्ण भरलेला दिसत आहे. आणि इकडेच कोपऱ्यामध्ये मुलीला सर्व भांडे दिलेत ते ठेवलेत, म्हणजे फर्निचर. त्यानंतर आता वर ओवाळणीची तयारी चालू होती. या सगळ्या नवरीच्या आत्या उठलेल्या आहे. आणि तसेच इकडे काही बायका या हळदी कुंकू लावत होत्या येणाऱ्या बायकांना. तसं कोरोनापासून बऱ्याचशा प्रथा ह्या बंद झालेल्या आहेत. म्हणजे आमच्या इथे पूर्वी लग्नासाठी जमलेल्या बायकांची ओटी भरली जायची, म्हणजे प्रत्येक स्त्रीला हळद कुंकू लावायचं आणि तिच्या ओटीमध्ये काहीतरी टाकायचं. आता हे नवऱ्या मुलाकडचं देवक निघालेलं आहे, ते असं वाजत गाजत निघतं सर्व माणसांमधून. आणि त्यासाठी कुऱ्हाड आणखीन असं काहीतरी साहित्य असतं आणि ते असं घेऊन चालतात ते लोक, त्याला देवक म्हणतात. तर इथे आता सगळे लग्नाच्या कार्यक्रमासाठी बसलेले आहेत आणि बाहेर पाऊस असल्यामुळे नवरदेवाची मिरवणूक झालीच नाही, कारण नवरदेवाची गाडी आतमध्ये यायलाच खूप सगळ्या गाड्या लागलेल्या होत्या. तर आता इथे नवरदेव नवरी निघालेत लग्न लागण्यासाठी आणि या लग्नासाठी वरिष्ठ मंडळी भरपूर आली होती. तर ही बघा, ही नवरी आणि नवरदेव आहेत. छान आहे यांचा जोडा. आणि त्यांच्या पाठीमागची बघा ना किती कलवरे कलवरी. तसेच आमचे तालुक्याचे पोलीस निरीक्षक तेही या नवरदेव नवरीला आशीर्वाद देण्यासाठी आले होते. आजकाल लग्न हे फार वेगवेगळ्या पद्धतीने व्हायला लागलेले आहेत. म्हणजे पूर्वी कसे एकदम साधे लग्न व्हायचे, तसे आता हळद, पुन्हा साखरपुडा हे जे कार्यक्रम आहेत हे वेगवेगळ्या पद्धतीनेच होतात. आणि या लग्नाला खूप सगळी गर्दी झाली होती. म्हणजे हा जो हॉल आहे लग्नाचा हा संपूर्ण भरून गेला होता लग्न लागते वेळी आणि बरेचसे जण हे पाठीमागे उभे होते. म्हणजे या लग्नासाठी एवढे सगळेजण जमले होते, मला तर विशेष वाटलं एवढं पब्लिक बघून. कारण कसं असतं, हे शुक्रवार दिवस होता तरी सगळेजण आलेले होते, म्हणजे सुट्टीचाही दिवस नव्हता. कसं आहे, ज्या घरांमध्ये माणुसकी असते तिथं माणसांची कमी नसते, तसाच हा प्रकार आहे. आणि दोन्हीकडच्या, नवरीकडच्या आणि नवरदेवाकडच्या दोघांनाही माणुसकी प्रचंड आहे. त्यांचे व्यवसाय असल्यामुळे त्यांचा दररोज अनेक माणसांशी संपर्क येतो आणि त्यातून ही जिव्हाळ्याचे नाते तयार होतात.
त्यामुळेच आजची जी गर्दी दिसती या लग्नाला ती तशीच होती. म्हणजे अगदी खेडेगावातलं एक साधारण कुटुंब आहे हे, म्हणजे दोन्हीही साधारणच आहेत, पण इथे माणुसकी खूप आहे. म्हणजे बघा ना, मी हे सगळं असं दाखवत होते तर खूप सगळे पब्लिक जमले होते. तर आता इथे छत्रपती शिवाजी महाराजांची आरती होती आणि नवरी नवरदेवाच्या हातामध्ये ते ताट दिलेलं आहे आणि ते तिथं ओवाळतात ते. तर त्यासाठी सर्वजण असे उभे राहिले होते आणि मग मी ही एक छोटीशी व्हिडिओ घेतली. त्यानंतर आरती झाल्यानंतर सगळेजण आपापल्या जागेवर बसले आणि मग जे नेहमीचीच प्रथा असते आपल्याकडे, काही थोर जे असतात कार्यकर्ते ते लग्नाच्या वेळी मुलामुलींना आशीर्वाद देतात, तसेच आमच्याकडेही 2-4 कार्यकर्ते, काही मुलाकडचे तर काही मुलीकडचे, अशांनी लग्न लागण्याच्या अगोदर थोडीशी भाषणं दिली आणि हा लग्नाचा कार्यक्रम खूप छान झाला. खरं तर हळदीची व्हिडिओ याच्यामध्ये नाही आहे, कारण मी हळदीच्या कार्यक्रमासाठी थांबलेच नव्हते. म्हणजे साखरपुडा झाला आणि जेवण झालं आणि लगेच घरी निघून आले. पावसाचंही वातावरण होतं. आता इथे भाषणं चालू आहेत थोडेसे, 5-10 मिनिट हे भाषण झालं. मी तर या सीझनमधील हे पहिलंच लग्नाचा कार्यक्रम अटेंड करत होते, कारण सध्या माझ्या व्हॅकेशन चालू आहेत आणि हे जवळचंच लग्न होतं नातेवाईकांचं, त्यामुळे या लग्नाला मी हळदीपासून आले. आणि आता या सीझनमध्ये टोटल 4 लग्न आहेत, अजून 3 बाकी आहेत. तर हे पहिलं लग्न आहे आणि आमच्या नातेवाईकांचं लग्न म्हटलं की असं जावंच लागतं. आणि मी ही छोटीशी व्हिडिओ काढली. खरं तर ही व्हिडिओ मोठी झाली, तुम्हाला आवडते नाही आवडत माहीत नाही, पण माझे भाऊ बहीण तर या व्हिडिओ बघतील, जे दूर आहेत, जे या कार्यक्रमासाठी नव्हते ते बघतील. आम्ही तिघी बहिणी होतो, पण दोन्ही भाऊ नव्हते, आमची वहिनी होती. तर अशा पद्धतीने हा कार्यक्रम झाला. त्यानंतर मग जेवणासाठी खूप गर्दी होती. आता ही लग्न लागते वेळी गर्दी आहे, हे बघा. चौथ्या पाचव्या पंक्तीला आम्ही जेवण केलं. मग असा निवांत बसलो. मी आपली छोटे छोटे व्हिडिओ काढतच होते आणि ही लग्नाची व्हिडिओ सगळी एका जागी बसूनच घेतली मी, कारण पुढे काही जास्त फिरलेच नाही. या गर्दीमुळे फिरण्याचा विषयच नव्हता. सगळीकडे सगळे माणसं असे बसलेले होते, जागाच नव्हती.
लग्न लागल्यानंतर हा फोटो काढण्याचा कार्यक्रम चालू झाला. आजकाल फोटोला पण खूप गर्दी असते, प्रत्येकजण आपापला फोटो काढतं. मी तर काही फोटोच घेतला नाही. बाहेर पाऊस पडत होता, जेवणासाठी ही गर्दी होती, तर आम्ही आलो जेवणाच्या हॉलमध्ये आणि जेवणही खूप छान होतं. गुलाबजाम, पुरी, भात असं चांगलं जेवण होतं. त्यानंतर लग्न लागल्यानंतर आम्ही इथे थोडंसं बसलो मंडपामध्ये. आता गर्दी कमी झाली होती आणि बराच वेळ झाला होता, तर आम्हीही थोडंसं लवकरच निघालो. तर आता बाय बाय. व्हिडिओ आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा. मी दोन्ही बाईंना घेऊन आता घरी चालले. बाय.